तर हे बघा, मस्त ताट रेडी केलेलं आहे.
तर आणि निशा, मला खीरपुरी जेवायला दे मला.
खीरपुरी तयार. <laughs> खीरपुरी तयार आहे. नमस्कार मंडळी, आमच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी.
आमच्या शाळेचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
Mummy, म्हणजे मला एक सांगायचं आहे मम्मीला, मम्मी आपली ताईने आलेली.
हो का?
मग आता नेमकं करायचं काय स्वयंपाक?
आता माझ्यासाठी काय बनवणार आहेस मग तू?
तेच ना, आता तुला एक तर जास्त गोड पण चालत नाही, पण आता काय करणार, काय करायचं?
जे माझ्या मनात ते तुझ्या मनात आहे का? सांग बरू.
खीर.
हो.
<laughs> खीर माझ्या पण तेच म्हणत होतं का मम्मीला आपण खीर खाऊ घालूया.
आणि ती पण कशाची?
खव्याची. हा.
हो, तुला माहिती मला खव्याचीच खीर आवडते. मी एक प्लेट भरच खाते, पण खव्याचीच खीर खाते.
हा, तर मम्मीला खव्याची खीर आवडते, तांदळाची आवडत नाही. तांदळाची, परत गव्हाची, रव्याची सर्व आम्ही करतो, पण मम्मीला जास्त खव्याची आवडते. तर आता तीच मग आता मम्मी म्हणते मी करते. आज आमची ताईने आलेली आहे, तर मी स्वयंपाक करणार आहे. म्हटलं एक चला आता मम्मीच्या एक मनात होतं ते माझ्या मनात होतं ते आमचं मॅच झालंय.
हो.
आता मी त्याच्यासाठी सगळं साहित्य काढून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे. तुम्हाला त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. तर सगळ्यात पहिले मी खवा दाखवते. हा खवा आहे आणि इकडे काजू बदाम. तर मी हे 3-4 तास भिजवले. तर तुम्ही मी याचे काप करेन, तुम्ही बघा पटकन इझी होतं. इकडे चारोळे आहे, ही साखर, हे आपल्याला लागणारं तूप, इकडे खोबरं, एक खोबऱ्याची वाटी घेतली इकडं तुम्ही बघू शकता, इकडे दूध आहे आपलं. आता मी सगळ्यात पहिले खोबरं किसून घेते आणि तुम्हाला दाखवते. मी ते पण जरा 1 तास भिजवलंय. तर बघा तुम्ही एकदम छान म्हणजे किसल्या जातं. हां, ते जास्त जाड होईल ना. हे बघा एकदम सुंदर, एकदम इझी. तुम्ही करू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर, पण मी भिजवलं होतं नाही का पाण्यात. छान पटकन किसल्या जातं आणि मी जाड साईड घेतली. तर तुम्ही ओलं जे नारळ असतं ते पण घेऊ शकता, पण मी आपली खोबऱ्याची वाटी घेतली आणि ती 1 तास भिजवली होती आणि आता किसते. बऱ्यापैकी भरपूर झालं आहे. तर तुमच्या जास्त घरी मेंबर असतील तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. मी जास्त मोठी जे काजू बदाम मी भिजवले होते तुम्ही बघा, तर आता मी ते कापून घेते. तुम्ही बघा इतके पटकन इझी कापल्या जातील ना. हे बघा काप भिजवले का खूप छान. हे बघा एक वेगळे होऊन जातात, हे बघा असे छान दिसायलाही सुंदर वाटतात जेव्हा आपण खीर करतो तेव्हा. आता हे बदाम आहे, हे बघा हे भिजवल्यामुळे छान मस्त हे झालं. हां सर, राहिले तर राहू द्यायचे ज्याला वाटत. तर अजून कोणी असेल भिजवत असेल, पण ही टेक्निक खूप छान आहे. पटकन आपल्याला नाही तर मग कुटावं लागतं, किसावं लागतं. तुम्हाला जशी साईज हवी असेल तुम्ही करू शकता. मम्मीला गव्हाची खीर पण खूप छान करते ना मम्मी?
हो.
आपण करणार आहे.
आम्ही वर्ष श्राद्ध म्हणा आणि आपल्या घरामध्ये जे श्राद्ध असतं त्याच्यासाठी आम्ही गव्हाचीच खीर बनवतो. आणि गव्हाची ज्यावेळेस मी खीर बनवेल त्यावेळेस तुम्हाला सांगल, दाखवेल कशी बनवतात ती. इतकी सुंदर बनते आमची खीर गव्हाची, तुम्हाला काय सांगू, अप्रतिम एकदम.
आणि मम्मीला आज थोडंसं जरा दमली आहे, म्हटलं तू काही करू नको.
आज मी काहीच काम करत नाही, सगळं काम आज निशाच करणार आहे.
आणि हा आज
खूप सारखा पाऊस चालू आहे, इतका कंटाळा येतोय ना.
झोपावं असं वाटतं.
झोपलेली होती मी.
तर मी म्हटलं तू बसली का जरा मला बरं वाटतं, तू बस तरी नाही का, म्हणजे एक नाही का आपल्याला छान वाटतं. तर आता सगळ्यात प्रथम मी आता इथे हे ठेवलेलं आहे पातेलं, ते गरम होईपर्यंत मी तुम्हाला सर्व साहित्य परत दाखवलंच आहे. तर हे बघा इथे सगळं ठेवलंय. इथे साखर आहे, काजू बदाम, इथे आपलं खोबरं, इथे तुपाचा डब्बा आहे, इथे आपलं सगळं वेलची पूड वगैरे आपलं सगळं लागतं ते आहे. थोडंसं केसर घेतलेलं आहे. तर बघा वेलची पूड, जायफळ आता मी करते. तर मी पुऱ्या पण बनवणार आहे आज. तर आता तूप टाकते. फोन पकडायला कोणीच नाहीये <laughs> म्हणून मी स्टँड लावलेलं आहे. तूप एक चमच मोठा तुम्ही, मी टाकलाय तसा, पण छोट्या चमचनेच घेतलंय. गरम होते तूप. तर हा साधारण खवा आत पावच असेल, हे बघा. कारण की मम्मीला खायची म्हणजे खायची होती, होताच खवा, तर म्हणून म्हटलं.
आणि ते तेलात भाजून घ्यायचं. आता मी तुम्हाला समोरून दाखवते, तुम्हाला दिसत नसेल लांबून. मीच पकडते, थांबा फोन. हे बघा, तुपात मी असं त्याला खव्याला भाजून घेते. आणि बारीक गॅसवरच भाजायचा खवा. आणि लगेच जो आपलं ते खोबरं असतं हे किसलेलं, ते त्यात लगेच टाकून द्यायचं. तेही लगेच भाजून घ्यायचं, कारण की खवा लगेच भाजला जातो, लगेच लालसर होऊन जाईल. हे बघा, खाली थोडंसं लगेच लागतो आणि हलवतच राहायचं आहे तुम्हाला. कोणाला जास्त खोबरं लागत असेल, हवं असेल तर घेऊ शकता. मस्त खोबरं पण भाजलं जातं. आपले काजू बदाम होते ते पण टाकून घेते लगेच. कारण की काजू बदाम पण थोडेसे असे शिजले गेले पाहिजे म्हणून ते पण टाकले. मी बारीकच गॅस ठेवलेला आहे बघा तुम्ही, एकदम मध्यम. आणि आता आपल्या ज्या चारोळ्या आहे त्या आता मी टाकून घेते त्या पण. तर साखर आपल्याला नंतर टाकायची, जी घेतलेली आहे ती. आता आपण दूध, तर दूध तुम्ही गाईचं म्हशीचं दोन्ही कोणतंही घेऊ शकता, पण म्हशीचं चांगलं राहील आणि गाईचं पातळ असतं. तर आता मी हे दूध टाकते यात. खूप इझी आहे, काहीच अवघड नाही खव्याची खीर. पूर्ण आता जोरात गॅस करते नॉर्मल. त्यात खव्याचे असे गठुळे नको राहायला, त्यात मी काढून घेते. असे असे गठुळे काढून घेते सगळे.
वेलची पूड, सुंठ पूड होती, ते सगळं टाकून घेते ते पण मी. आता साखर टाकू, थोडंसं दूध टाकते अजून. पाणी टाकायचं नाही. बस झालं. जी मी साखर घेतलेली आहे ती आपल्याला एवढी लागणार नाही आहे, कारण की मम्मीला शुगर असल्यामुळे जास्त चालत नाही गोड. माझ्या अंदाजानुसार मी टाकते, जास्त गोड पण नको व्हायला. आता इकडे खीर होती तोपर्यंत आपण ज्या पुऱ्यांचं मळायचं ते मळून घेऊ आता. तर आता इकडे मस्त आता खीर उकळते, तिला उकळीला ठेवून देते आणि आपलं जे पुऱ्यांचं मळायचं ते मी कणिक दाखवते. तर मी इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, याच्यात मीठ टाकलं थोडं, नॉर्मल तेल टाकले थोडंसं आणि मी रवा टाकत असते पुऱ्यांच्या ह्याच्यात मळताना थोडा रवा टाकते. मी तेल टाकलो थोडंसं, व्यवस्थित हे करून घेते मिक्स. तुम्हाला मम्मी दिसत असेल, मम्मी आराम करते, झोपली मम्मी. मम्मी दिसत नसेल, मम्मी आराम करते. कोणाला तुम्हाला आता मी रवा टाकते. त्यामुळे छान क्रिस्पी होतात पुऱ्या. इकडे खीर आपली मस्त उकळते. आता इकडे कणिक मळून घेते. आपल्या पुऱ्यांचं आपण थोडंसं कडकच मळावं लागतं पीठ, जास्त सैल नको.
तर आपण आपल्या खिरीकडे आलो आहोत. तर हे बघा, छान मस्त उकळी आलेली आहे. तर ती मस्त छान उकळते अजून. तर झाकण ठेवायचं नाही, तर उतू जाऊ शकतं. हलवत राहायचं, खाली लागायला पण नको आपली खीर. मी कणिक मळून झालेलं आहे. आता बेत असा ठरला आहे, खीरपुरी तर आहेच, पण मग त्याबरोबर तिखट पण हवं आहे आपल्याला. तर मी बटाट्याची मस्त भाजी पण करते. चला तर आता ती पण त्याची तयारी करते. इकडे मी बटाटे टाकले शिजवायला. थोडेसे जे बटाटे टाकले होते ते शिजले, वाफ निघू देते. इकडे कढाई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकते. गरम झाली कढाई. मला आखाड पण तळायचं आहे. आता आखाडचा म्हणा सुरू झालेला आहे. तर मी आता गोल कापून घेते. छान पुरी तयार झाली आपली. आता सर्व अशा करून घेते आणि मग तळायला घेते, तोपर्यंत गरम होईल ते. तर आता मी पुरी तळते. तेल गरम झालेलं आहे. टम्म फुगली आहे, मस्त पुरी. अशा काढून घेते.
इकडे आपली खीर झालेली आहे तयार. इकडे आपली मी भाजी पण केली आहे बटाट्याची. आता मम्मीला छान वाढते आणि तुम्हाला दाखवते. साईडला नको खीर. तर मस्त ताट रेडी केलेलं आहे.
तर आणि तनिषा मला खीरपुरी जेवायला दे मला.
खीरपुरी तयार. <laughs> खीरपुरी तयार आहे. चम्मच देते. छान मस्त पुऱ्या ठेवल्या. एवढ्या खाणार नाही मम्मी, पण मी ठेवल्या. मम्मीला चम्मच देते. मम्मी पुरी आणि ते खाईल. मम्मी घे टेस्ट. आणि पुरी खा मम्मी. मी खाऊ घालू मग तुला? झोपलेली होती ना.
खूप सुंदर.
तुला खाऊ घालते. गरम आहे. कशी झाली?
एकदम भारी.
<laughs> हा, तर छान मस्त आता मम्मी जेवण करेल. खव्याची खीर अशी तयार झालेली आहे. मी बटाट्याची भाजी पण केलेली आहे. आणि आता हे दाखवलं म्हणजे तुम्हाला म्हटलं दाखवू, मम्मीला टेस्ट देऊ.
खूप छान. आज तुझ्या रेसिपीमध्ये मी आलीच नाही.
<laughs>
आज झोपून राहिले, आराम केला आणि रेडी झाले तेव्हा तिने मला जेवायला दिलं.
आणि तिकडे मध्ये आतमध्ये खूप गरम होतं, खूप गरम होत होतं. आता जरा इथे बरं वाटतंय. तर दाखवते.
पुऱ्या पण छान केल्या बा.
दम फुगलाय. ते रवा टाकला ना थोडासा, छान होता क्रिस्पी. तर आता छान मम्मीचं जेवण झालं मस्त.
खूप पोट भरले माझं आज, एकदम गोड गोड झाले सगळं.
आज मस्त गोड गोड आयटम होता. आणि आता आखड पण चालू आहे. आम्हाला आखड पण तळायचा आहे, तर तो आम्ही पुढे दाखवूच तुम्हाला आम्ही काय काय बनवतो.
हो
गोड पुऱ्या असतात ना मम्मी आपल्या, आपल्या गोड पुऱ्या, नॉर्मल आपल्या ह्या साध्या पुऱ्या असतात, वरण भात, दही, भाताचं नैवेद्य, मेथीची भाजी ती तर लागतेच, महत्त्वाची असते ती.
हो, नैवेद्य असतं, मेथीची भाजी.
आणि काय नाही, आज म्हटलं चला आज मीच दाखवते मम्मीला, आज थोडंसं जरा वेगळा आयटम खाऊ घालू म्हटलं, गोड गोड नाही का.
हो.
रोज तिखट तिखट चालू होतं. तर आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.